हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
हा जो आपण पर्याय जो निश्चित केला आहे साहेबांच्या उपस्थितीमध्ये, तर तो पर्याय आपण फायनल करूया. आम्ही पण त्याच्यामध्ये समाधान करत राहू, बरोबर ना? आणि जेणेकरून हा जितक्या वेगाने होईल पावसाळ्याच्या पूर्वी, आता फेब्रुवारी सुरू झाला आहे, तुम्हाला 2-3 महिने फंडिंग आहे, सगळं काय, तर तुम्ही आम्हाला जोपर्यंत प्रत्यक्ष लेखी स्वरूपात देत नाही तोपर्यंत आम्ही आमचा जो नाही निर्णय आहे तो 15 तारखेनंतर आम्ही ज्या पद्धतीने आंदोलन करायचं ते करणार आम्ही.
तुमचं काम चालू द्या, याच्यामध्ये तुमच्यापेक्षा सगळ्यांनाच मार्ग काढण्याची गरज आहे. असं तुम्ही म्हणताय म्हणून काय मार्ग काढावा लागणार नाही, भविष्यात सगळ्यांच्या गरजेचं आहे.
हो हो.
आता हे तुम्ही आलेला बोर्ड मी पाहिलं म्हणून मी आलं नाही, प्रत्येक लोकांच्या त्याच्या समस्या आहेत. आणि माझ्याकडे परवा ग्रामसेवक मॅडम बसल्या होत्या.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रेल्वेने टाकलेल्या मोठ्या पाईपलाईनमुळे पावसाळ्यात वासिंद पूर्व पश्चिम भागात पाणी साचून आपत्ती येऊ नये यासाठी शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी केला पाहणी दौरा. आज दुपारी 3 वाजता शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी वासिंद रेल्वे स्टेशन रेल्वे रुळाखालून टाकल्या जाणाऱ्या पाईपलाईनची प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली व या रेल्वेच्या पाईपलाईनमुळे पावसाळ्यातील नैसर्गिक आपत्तीत प्रचंड प्रमाणात शेकडो लोकांचं नुकसानीची गंभीर समस्या टाळण्यासाठी व कायमची उपाययोजना करण्यासाठी नागरिकांकडून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व रेल्वे प्रशासनाला पर्यायी जागा दाखवण्यात आली. या प्रसंगी वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र मस्कर व कमिटी, ग्रामपंचायत अधिकारी विशाखा पाटील, तलाठी सचिन रावते, रेल्वे प्रशासनाचे अधिकारी, आंदोलनकर्ते संजय सुळके व समस्याग्रस्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर, हा नाळा आहे ब्रिटिश काळात पूर्वी. इथे पूर्ण ओल्ड नाळा होता सर. हा जुना नाला होता इकडे सर. आणि जुना नाला मागच्या वर्षी काही कारणामुळे बंद झाला. वर्षानुवर्ष पूर्वीचं हे पाणी इथनंच येत होतं सर. काही कारणामुळे तो बंद झाला. त्यामुळे
आता पाणी यायला एवढीच जागा आहे का?
हा सर.
अगोदर किती जागा होती?
सर, एवढीच जागा होती. 0.6 0.6 0.6 चे फिक्स पॅनचे नाले होते सर. आणि आता हा सुद्धा 1.8.
इथल्या ऐवजी इथे होता तो पाणी.
नाही, इथून येते पाणी. हा बुजलेला आहे मार्ग, आता त्यांनी इकडे टाकला. आणि एवढंच नव्हे तर साहेब, तर पेट्रोल पंप आहे ग्रामपंचायत, म्हणजे निम्मे वाशिंदचं पाणी याच्यात सोडले.
एवढं पाण्यात होईल काय ऍडजस्ट आता पाणी साचे इथून?
ते सगळं आमच्या घरांच्यात घुसतंय.
आता याच्यात जाण्यासाठी हा इथे छोटा आहे.
इथून जरी निघलं तर इथून पाणी जाणार नाही.
सर, हे पुढे जे यांचं म्हणणं आहे ना सर, ते म्हणे आमच्या गावामध्ये घुसतंय. तर म्हटलं पुढचे सर रेल्वेचा जो नाला चोकअप झाला होता, रेल्वेने त्याच जागी दुसरा ब्रिज बनवून दिला सर. गावातलं पाणी येतं पूर्वेकडनं पश्चिमेकडे, त्याच्यासाठी जागा करून दिली. त्याच्या पुढचे पाण्याची विल्हेवाट लावण्याचं सर ग्रामपंचायतने करावी सर. तर त्यांचं म्हणणं आहे की
तुम्ही थांबा ना, तुम्ही थांबा मॅडम, काय इथून जाईल का पाणी?
मॅडम,
साहेब, हे जे आहे ना मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेकडे आहे हा रस्ता, त्यांच्याशी आपण पत्रव्यवहार याबाबत केलेला आहे की वाढवावा लागेल.
म्हणजे पुलाची साईज?
हा, याबाबत. आणि पूर्वी जे होतं
नाही, पण आता जर समजा ठीक आहे, पुलाची साईज जर वाढवली तर हा प्रश्न मिटेल का?
पाणी तर पुढे भरणारच आहे, कारण पाणी हा तिथेच जाणार आहे.
आमच्या अगोदरच घर बुडतात, आता एवढा लोट आला तर आणखी बुडणार, आम्हाला राहायलाच
नाही, पण मग अगोदर तर एकच असेल ना.
काय नाही, त्यांनी एक नाला खोदला होता ग्रामपंचायतीने आणि त्या ब्रिजला सोडला होता नाल्याला, तो त्यांनी आता याच्यात सोडला. तिकडचं पाणी जाणार आहे ते आता आमच्या इकडे येईल.
घरं प्रत्येक वर्षी पाण्याखाली जातात.
दरवर्षी पाण्याखाली जातात.
आणि ते वाडीवाला तर आता राहायलाच नको.
फक्त पंचनामे करून 10,000 रुपये टेकवलं. प्रश्न 10,000चा नाही आहे, पण प्रत्येक वर्षी नुकसान होतं आणि यावर्षी हा जास्त त्रास होणार आहे. म्हणजे पाऊस 4 महिने आम्हाला घरात राहायलाच नको अशी परिस्थिती
येणार नाही आणि तिकडनं लेवल काढता येईल. रेल्वेचं सगळं पाणी, स्टेशन रोडचं सगळं पाणी, हे पाणी इकडे येण्यापेक्षा जर आपण पॉवर हाऊसकडे काढलं तर तिकडे लेवल आहे, मग हा प्रश्न इकडे येणार तर तो पाणी पूर्ण निघून जाईल.
त्याला काय करावं लागेल?
त्यासाठी रेल्वेला तुम्हाला आदेश द्यावे लागतील आणि त्यांच्याकडनं ते वर्क कंप्लीट करून घ्या.
कुठं आहेत ना रेल्वे, काय करताय त्याला? पाहून घेऊ ना आपण.
मी तुम्हाला ते दाखवतो.
मुळात काय लक्षात घ्या, याच्यातून मार्ग आहे ना. नाही नाही, अरे 2 मिनिट. आता रेल्वेचं बी काय शासनाचं काम आहे, ते काय वैयक्तिक त्यांचा काय विषय नाही, पण त्याच्यात आहे ना असा मार्ग काढावा लागेल. हा विषय कसा तिथं जमणार? आज जरी आणखी कन्स्ट्रक्शन झालेलं नाही, फ्युचरला 5 वर्ष ज्यावेळेस बांधकाम होतील तर पूर्ण इमारतीचं पाण्याचं प्रमाण कॉन्क्रीट झालं की वाढणार आहे, ते पाणी कसं तिथं बसणार नाही. आता तरी माती कामं नसल्यामुळे पर्कोलेशनने पाणी निघून जातं, कॉन्क्रिटीकरण झालं पाणी सगळं इकडे येईल.
आणि साहेब एवढे वर्षानुवर्ष
आणि हा जो रस्ता आता रेल्वेने मला पत्र दिलं ग्रामपंचायतीने का तातडीने मोरीची साईज वाढवा, मला पत्र दिलं, पण हा रस्ता PWD कडे आहे.
दिलं साईज जरी वाढवली मोरीच्या पुढे जायला जागा इथं पाणी वाढून काय फायदा?
म्हणून तो हा प्रश्न तिकडं त्या साईडला जर गेलो तर मग तो कायमचा प्रश्न मार्गी लागेल. म्हणजे जे
आमचं घर राहणार का?
एक तुम्ही एक चांगले हे करा. एवढं पाण्याने पूर आल्यानंतर आमचं घर राहणार आहे का? तुम्ही एक सांगा बरं आम्हाला. आम्ही काय करायचं?
आता आमच्या परिसरात पाणी किती साठलंय ते बघायला चला.
आणि आमच्या घरात पुरुष माणूस कोणीच नाही.
सगळे लेडीज असणार आहेत.
मुळात लक्षात घ्या, तो काय प्रश्न आत्ताचा नाही, वर्षानुवर्ष ते कायमस्वरूपी आपण मार्ग काढू. त्यासाठीच मी आलोय.
बस साहेब, पावसाळ्यापूर्वी लागू द्या.
पण मग पावसाळ्यात
पावसाळ्यापूर्वी लागू द्या साहेब, बस. एवढ्या लोकांचा आशीर्वाद लागेल साहेब, मनापासून आशीर्वाद लागेल साहेब.
बाबा, मी त्याच्यासाठी अरे बाबा, असं काय करता
तुमच्या, कारण आमची मुलं बाळ आम्ही
करू करू आपण तसं करू.
ही रहिवाशींची भावना आहे.
रेल्वेवाले
आशीर्वाद लागेल साहेब मनापासून आमच्या मुलाबाळांचा तुम्हाला.
मावशे, 2 मिनिट ऐका. तुमच्या मलाही कळलं की आता पाणी बसणार तेच पाहिजे.
ऐकून घ्या फक्त.
आमच्या इकडे चला, आमच्या घराजवळ पाणी किती साठलंय आता ते बघायला चला तुम्ही.
टाकून गेले का ते?
साहेब, मच्छर एवढे झाले ना.
सोबत चला.
मोरी टाकले पाणी बंद होणार.
त्याच्यासाठी इकडे येणारा जो पाण्याचा प्रवाह आहे तोच आपण बंद करतो. गावातलं पाणी जिकडं न येण्यासाठी काय करता येईल का ते आपण पाहतो. तेच करतो, तेच करतो.
आणि तुम्ही एक मिनिटं सर, आमच्या इथं येऊन बघा एकच
ते माझ्या इथूनच लक्षात आलं, मीच सांगितलं पाणी बसणार नाही, तुम्ही सांगायचं
नाही, पण आता आमच्या सोसायटीत येऊन बघा तुम्ही.
आता साहेबांनी शब्द दिलाय ना,
पुढे जाऊन आहे ना, हे पाणी कसं वळवता येईल तेच पाहतो.
बस आता ते आपलं कायमचं बस बस बस, ठीक आहे.
तेच.
आता साहेब बोलले ना, शब्द दिलाय ना.
पाण्याचं येणारं प्रमाण आहे ते वाढत जाणार.
त्याच्यासाठी सर आम्ही कमी नाही करू शकत साहेब.
साहेब, आता दुसरा विषय असा आहे,
आम्हाला सगळं पाणी इथे मुरते
पाणी सर, तिकडचं पाणी तिकडेच जायला पाहिजे सर, ते इथं पुन्हा रेल्वे
कोई यात्री रेलवे लाइन पार न करे. Keep away from the edge of platform number 2. Fast train is passing. Do not cross the railway line.
जर इकडे जर येणार समजा हा ब्रिज आहे, इथून जर तिकडे जर तुम्ही हे टाकलं तिथपर्यंत तुम्हाला जर फंडिंगची जर अडचण असेल तर तुम्ही काम करा, फंडिंगचं मी पाहतो तुम्हाला काय करता.
सर इथे मी आता नाही बोलू शकत, पण इथे दोन टर्मिनलचं प्रपोजल चालू आहे.
अंडरग्राऊंड करा, अंडरग्राऊंड करू.
सर तुम्ही सजेस्ट करा माझ्या.
आहेत का कुठे?
नाही.
नाही, ठीक आहे, उद्या बरोबर अंडरग्राऊंड करून घ्या. किती बजेट यायचं, किती मीटर जाईल? अर्धा किलोमीटर?
600 मीटर, 600-700 होईल ना?
हो हो, अर्धा किलोमीटर आहे.
ऐका ना, ही जी नाली गावातून आली आहे ना, त्याच नालीला गावामधूनच तिकडनं फिरवा ना सर, रेल्वेच्या जमिनीमधून काय करा असं म्हणायचं.
ते पण इथं साचतं ना. आता हा तुम्ही एक सेकंड
नाही, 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 लक्षात घ्या.
पावसाचा पाण्याचा प्रश्न
नाही नाही नाही, 2 मिनिट. आता हे जरी असेल ना तर ते शेवटच्या पॉईंट पासूनच घ्यावं लागेल. असं मध्ये किती पॉईंट मधून ते डायव्हर्जन देते?
खूप अडचण.
डायव्हर्जनचा प्रश्न नाही, यांची नाली आहे ना रेल्वेच्या बाउंड्रीच्या बाजूबाजूनीच येते रेल्वेमध्ये.
नाही, पण एक बात बोलू का सर, इथे पाणी आहे ना किती केलं तरी तुमचे पावसाळ्यामध्ये पाणी पास व्हायला पाहिजे.
एवढं पाणी
मेन इथलं सर्कलचं पाणी पास व्हायला पाहिजे, कारण प्रवाशांना इथून उतरायला त्रास होतो.
उलट पाणी नाही जाऊ शकत.
आणि तुमची एक टाइम मालगाडी इथं घसरली होती ना, तर हे उतार आहे साहेब, उतार आहे बरोबर साहेब, तुमचा हे होणार
फ्लो दिला तर चालेल बरं, 400-500 मीटर आहे ना, हरकत नसेल.
आणि त्याच्या पुढे माझी ग्रामपंचायतची गटार आहे, त्या गटारला जाईल पाणी.
कनेक्ट होईल. हा, आणि फायनल होईल, म्हणजे भविष्यात पण चांगलं राहील सगळ्यांना.
कारण मी तिकडेच पाणी
नाही, पण आता याला जर ते बोलतो ना, ते NDRFचा पण फंड येतो, नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट फंड असतो ना, त्याच्यामध्ये भरपूर फंड येतो. काल कायमस्वरूपी मार्ग निघेल.
तुम्हाला काय वाटतं, हा कायमस्वरूपी पर्याय अतिशय चांगला आहे?
त्यांना वाटण्यात काय त्यांना वाटत असेल तर त्यांना पण काही प्रोसेस त्यांना वाटायला ते काय ते नाही थोडे म्हणणार.
पोहोचावं लागेल या गोष्टी.
नाही, करू आपण चर्चा करू. मला एक पत्र द्या मॅडम, कुठे मला एक पत्र द्या मॅडम, मी पण बोलतो वरती आहे ना, पत्र देतो कलेक्टर सरांना, त्याच्यावर तुमचे आले नाही मला बोला, मी येईल इकडे, काय हरकत नाही. तिकडे येण्याची काय
घरात आपल्याला बरं राहील आपल्याला, म्हणजे भविष्यात पण. आणि कसं आपण जर सर उतारा ते बोगद्या खाली जर नेलं ना, ते सांडपाणी तिथे पंप हाऊस खातुली आणि वासिंद
तिकडे शक्य होणार नाही. एवढं काय
नाही होणार.
तिथे सांडपाणी आणि ते घाणेरडं पाणी आम्हाला प्यायला लागेल.
पाणी पण अडवलंय.
बिल्डिंग खाली बांधकाम केलं, मग ते पाणी वाढत गेलं.
नाही, हा पर्याय आहे ना, हा चांगला आहे. आपण थोडं पॉझिटिव्हली घ्यायचं तुम्हाला जे काय
हा पर्याय एकदम उत्तम आहे. आणि कायम
कोणालाच त्रास नाही.
फ्युचर काय आहे, तुम्ही 3-4 जरी लेन टाकला तर तुम्हाला कायम प्रॉब्लेमच येणार आहे. आता तुम्ही हे म्हणता, आता इथे प्लॅटफॉर्म येणार आहे म्हणता, बरोबर?
आणि रेल्वेचं पण पाणी
इथं जर प्लॅटफॉर्म आला मग तर पाणी जाणारच नाही, ह्या बाजूला सगळं पाणी आहे.
रेल्वेचा पण प्रश्न मिटेल.
रेल्वेच्या
आता जो जातोय ना तो पाणी टाकताय तुम्ही, पटरीतून जाताय, ते का जाताय एका लेवलला आहे.
बरोबर.
उद्या जर तुम्ही आता इथं प्लॅटफॉर्म जर वरती आला, प्लॅटफॉर्मची साईज वर येते, ते पाणी तर सगळं त्याला अडूनच जाईल ना.
इकडे पण ब्रिजची प्रोव्हिजन आहे सर, जो 1.8चा ब्रिज आहे ना,
ब्रिज जरी किती केले तर शेवटी एक तुम्हाला मान्य करावं लागेल, पाणी तुमचा ट्रॅक क्रॉस करूनच जाणार आहे.
पाणी सोर्स महत्वाचा आहे.
एक काय आहे की तुम्ही ते क्रॉस न करता जर डायव्हर्ट करता आलं तर चांगलं होईल. आयदर here there कुठे जमेल तुम्हाला, जिकडे मार्ग सापडेल जे इझिली असेल. तर हा जो मार्ग आहे ना हा इझिली आहे. हे आणून त्यांच्या जर गटरात जर सोडून टाकला तर 600 मीटर आहे ना, तुमचा कायमचा प्रश्न मिटून टाकला. उलट त्याच्यात आहे ना तुमचे ट्रॅकचे जरी असतील तरी त्याला अंडरग्राऊंड जरी अटॅच कनेक्ट करून गेलं तर पाणी निघून जाईल ते.
कनेक्ट करता येईल ते. आपला तो गणेश विसर्जनाच्या इथं मोरी बॅग झाली बस, ती एक आपल्याला पास करायला लागेल. आणि पठाणचा तिथल्या आपल्या सरकारी दवाखान्यात किती करतात
आणि स्वामी विवेकानंद नगरमध्ये आपली सोसायटी आहे, त्यांना पण कन्व्हिन्स करायला लागेल, कारण काढत नाही कोणी.
आणि करताना आहे ना, नाही नाही बरं का?
मी आणि अनिल भोसले आम्ही जाऊन ते भिंती फोडल्या.
त्या पाणी टाकताना सगळं flow त्याला वारंवार ते काम होणार नाही.
तेव्हा त्यांचं पाणी त्यांची पण भिंत
तेच म्हटलं, सरपंच साहेबांनी हे सांगायला पाहिजे, मागे पाणी साचतं, आम्ही सोडलेलं आहे ते.
आणि आता ब्रिज खाली पाणी आहे ना, ती शेजारची बिल्डिंग आहे, तिचे ओव्हरफ्लो टाके पाठे होतात, तीन टाके आणि ते पाणी
नको राव. ते करून ते घर आहेत, घर कसे तोडता येतील? सिद्धार्थनगर आहे तिकडनं.
तर तुम्हाला इथून वॉल कंपाऊंड दिसेल असं आपण गेलो ना की यांची हद्द दिसेल बा किती प्रिमायसेस आहे.
पोलीस स्टेशन
आणि इथून करता येईल. हा.
इथूनच काढावं लागेल.
इथून थोडं सर एकाच मीटर जरी तिकडे घेतलं ना सर, एका
अशी भेटली ते तसंही त्यांच्याकडे फंड असतो, ते त्यांना अडचण नाही त्याची, कारण त्यांचा पण प्रश्न मिटणार आहे ना. पटरीवरचं पाणी त्यांना डायव्हर्ट करता येईल नाही.
त्यांचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
आता आता कुठून पाणी चाललं पटरीच्या मधून गटार चालली, बरोबर.
भविष्यातला आणि.
आता उद्या ज्यावेळेस ते म्हणते टर्मिनल येणार आहे, मग पाणी कुठं जाईल यांचं?
बरोबर.
इथून इकडचंच पाणी इकडे येणार आहे, तिथून तिकडे तिकडे
तिकडे जाईल. म्हणजे काय तो जो भाग आहे ना कायमस्वरूपी त्रास होणार आहे तिकडे. हे जर केलं नाही ना तर कधी कायम पाणी त्या फ्लोनी जाईल, कारण उतार तिकडे आहे.
मीना साहेबांशी लावून द्या ना, म्हणजे साहेब बोलतो की असं असं पत्र देतो, तो असं असं झालं आमचं डिस्कस.
मीटिंग करून एकदा तुम्ही फक्त
आम्हाला पण रवाना होत नाही तोपर्यंत त्यांनी दुसरं पाईप, या पाईपाचं काम करायचं नाही, कारण आज अगोदरच आम्ही सगळे घाबरलेले आहेत. परत हा दुसरा पाईप जर अलीकडे आणि पलीकडे गेला तर प्रचंड अजून नुकसानाची भीती सगळ्या रहिवाशांना मिळेल. तोपर्यंत तुम्ही काम चालू करायचं नाही रेल्वेवाल्यांनी. आणि आम्हाला जोपर्यंत हा जो आपण पर्याय जो निश्चित केला आहे साहेबांच्या उपस्थितीमध्ये, तर तो पर्याय आपण फायनल करूया. आम्ही पण त्याच्यामध्ये समाधान करत राहू, बरोबर ना? आणि जेणेकरून हा जितक्या वेगाने होईल पावसाळ्याच्या पूर्वी, आता फेब्रुवारी सुरू झालं आहे, तुम्हाला 2-3 महिने फंडिंग आहे, सगळं काय, तर तुम्ही आम्हाला जोपर्यंत प्रत्यक्ष लेखी स्वरूपात देत नाही तोपर्यंत आम्ही आमचा जो नाही निर्णय आहे तो 15 तारखेनंतर आम्ही ज्या पद्धतीने आंदोलन करायचं ते करणार आम्ही.
तोपर्यंत थांबून घ्या ना,
आमच्या हातात काही नाही.
तुम्ही वरिष्ठांना कळवा ना ते.
त्याच्यात काय ते त्यांचं काम चालू द्या. याच्यामध्ये तुमच्यापेक्षा सगळ्यांनाच मार्ग काढण्याची गरज आहे. असं तुम्ही म्हणताय म्हणून काय मार्ग काढावा लागणार नाही, भविष्यात सगळ्यांच्या गरजेचं आहे.
हो.
आता हे तुम्ही आलेला बोर्ड मी पाहिलं म्हणून मी आलं नाही, प्रत्येक लोकांच्या त्याच्या समस्या आहेत. आणि माझ्याकडे परवा ग्रामसेवक मॅडम बसल्या होत्या, त्यांनी माझ्याकडे हा मुद्दा मांडला की मॅडम म्हणलं सर ते करावं लागेल, त्याची माझे आंदोलन वगैरे काही करायची भानगडीत पडू नका. आपण त्याच्यात सगळं आज म्हटलं की उद्या होईल अशी प्रोसेस नाही, लक्षात घ्या. ती नॅशनल एजन्सी आहे, त्यांचे पण काही नियम असतील, त्यांचे कायदे कानून त्यांना पाहावा लागेल. पण त्याच्यात हे निश्चित आहे की एक चांगला मार्ग जेणेकरून भविष्यात कधीच ती अडचण येणार नाही अशा पद्धतीने आपण करू. आणि असं जर करायचं असेल तर थोडा वेळ द्यावा लागेल. आपण आज म्हटले किंवा 15 दिवसांनी होईल असा काही विषय नाही. करायचा प्रयत्न. अरे तुमच्यापेक्षा आम्हाला काळजी आहे. उद्या जर तुमच्या घरात पाणी जर घुसलं तर आम्हाला जेवावं लागतं ना तिथे.
आम्ही तुम्हाला आज पण सांगतो, आम्हाला तोंडी काही नको, तुमचं जे काय होईल रेल्वे प्रशासन आणि आम्ही, तर तुम्ही आम्हाला पत्रव्यवहार करा, आम्हाला पत्रव्यवहार तुम्ही करा.
आपल्या पद्धतीने आपण आपलं काम चला आता काय झालं, इथून मागे का नव्हतं ते तरी जण सांगतो, जे बांधकामाचं प्रमाण आहे, आता पहिले रस्ते कच्चे राहायचे, पर्क्युलेशन व्हायला जागा होती. आता एक थेंब जरी पडला तर पूर्ण कॉन्क्रिटीकरण झालं, पूर्ण पाणी तिकडे जाणार बरं आता काय झालं, त्या दिवसेंदिवस इमारती त्या वडल्या होत्या झाल्या असतील, धोका झाला.
नाही जाते.
आता मिटिंग घेतली सर, परवा आपण 15 दिवसापूर्वी इथंच मिटिंग घेतली, त्याच्यानंतर मग तो पत्राचार झाला होता, तुमच्यापर्यंत पोहोचला होता.
नाही नाही, पत्राचाराबरोबर मी काय आलो नाही.
आता गेल्या वर्षी
ते काय त्यांच्यामुळे आलो नाही मी.
मॅडमनी सांगितलं
मला, मॅडम त्या दिवशी आम्ही तिघं मिटिंग होतो, त्या दिवशी विषय झाला. याच्यात काय कोणत्या याच्यामुळे आलो नाही, आम्हाला पाहिजेच होतं. आम्ही तिघं बसलो होतो, आपण एकदा प्रत्यक्ष पाहून घेऊ काय परिस्थिती.
ग्राउंड लेवल आणि
आणि एकदम ते काही खर्ची किंवा खूप मोठंही काम नाही, लक्षात घ्या तुम्ही.
अंतर पण जास्त नाही, 4-5 मीटर आहे, 400-500 मीटर.
400-500 मीटर काय कायमस्वरूपी मार्गी लागेल.
रेल्वेसाठी मोठी बाब नाही आहे.
नाही, हे मी म्हणतो रेल्वे नसेल तर आपण स्थानिक प्राधिकरण असेल कुठलंही होईल. त्याला
कशातूनही करू ना आपण काय.
नाहीच कोणी दिलं तुम्हाला, नाही झालं तर आम्ही CSR करून जिंदाल करून आम्ही दोघं मिळून करून घेऊ, तेवढं काम करून घेऊ. फक्त तुम्ही NOC द्या एकदा, तिथे द्या ना, प्रॉपर त्याचं वर्कआउट करून घ्या.
सरांच्या माध्यमातून आम्ही
करून घ्या. काय आहे की पॉझिटिव्ह राहायचं
फास्ट करा. जर तुमच्याकडे फंड नसेल तर सांगा.
आम्ही करून घेऊ, आम्ही कोणाकोणाही करून घेऊ.
आम्ही
मुळात आहे ना आपल्याकडे 2-3 पर्याय नसेल तर आमदार साहेबांशी बोलून आमदार निधीतून करून घेऊ, आमदार निधी नसेल तर DPDCतून कलेक्टर साहेबांना सांगून आपण करून घेऊ. फक्त तुम्ही काय करा, त्याच्यावर पॉझिटिव्ह ऍक्शन करा. तर त्याच्या अगोदर ना मॅडम तुम्हाला काय करावं लागेल, ते जर काढायचं असेल तर इथं येणारं पाणी आहे ना प्रॉपर ड्रेनेज करून आणलं पाहिजे. ते काय वारंवार होणाऱ्या गोष्टी नाही.
चालू पाणी.
हा, ते काय म्हणतो त्याला, फक्त एक सिव्हिलने ना टेक्निकल एक करा, त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा.
बाबू खुर्ची सांग ना.
तुम्हाला फंडिंगची जर अडचण असेल ना, फंडिंग आम्ही अवेलेबल आहे. हे ग्रामपंचायतला सांगतो, ग्रामपंचायत नाही झालं तर आपण आमदार साहेबांकडून घेऊ, नाही झालं तर DPDCतून घेऊ, नाही झालं तर NDRF कडून, नाहीच कोणी दिलं तर CSR मधून घेऊ. हा, परंतु तो मार्ग गेलो, आपल्याकडे टाइम कमी आहे. हा, थोडं पॉझिटिव्ह घ्या तुम्ही. शेवटी हेच तुम्हाला करायचंय. लोकांचा रोष कोणावर आहे? ग्रामपंचायतवर नाही आहे, तहसीलदारवर आहे. रोष कोणावर आहे? रेल्वेवर. आम्ही तर असं म्हणायला पाहिजे होतं आज की जाऊ दे रेल्वेवाले पाहते.
नाही, रेल्वेचं मेन म्हणजे काय आहे, तुम्ही एक तर तुमचं कसं आहे परमिशनचा प्रॉब्लेम.
नाही, त्याच्यात आहे ना आपण हे करताना प्रेझेंटेशन करतानाच पॉझिटिव्हली केलं पाहिजे. आपल्याला करायचं आहे ह्या हेतून केलं पाहिजे, मग काय अडचण येणार नाही.
सर, हे जे कॉन्क्रीट आहे ना, हे पाईप पुश करण्यासाठी ही चार बाजूला RCC wall बांधून पाईप पुश केलेला आहे. हे पूर्ण विंग वॉल झाल्यानंतर हे तोडायचं काम चालू आहे सर.
थोडंसं थोडं याला हे करून घ्या ना, कशाने तरी 2-3
आता मॅडम आलं तेव्हा ते काढलंय.
सर,
येऊन गेलो मॅडम तेव्हाच त्यांनी बोललं, पोलीस पाठवतात आमच्यावर कारवाई करायला.
नाही नाही, तुम्ही तुमचं वर्क चालूच आहे ना.
हा सर.
फक्त जर ह्या इथं 2-3 लेबरला थोडं मोठं केलं तर पाणी पास होईल, बाकी काय होणार?
हे तर तोडण्याचं काम चालू आहे. ही विंग वॉल झाली ना, हे तोडून टाकायचं सर, जास्त वेळ नाही ठेवणार. यांचं म्हणणं आहे की तुम्ही पावसाळभर असं ठेवणार, तर हे ठेवण्यात अर्थ काय मग हे बनवण्याचा?
काय पावसाळ्यात जरी हे जरी काढलं, तर पुन्हा पुढचा प्रश्न हा आहे, इथून हे जरी भरून गेलं,
शक्यच नाही.
झालं ना.
तर बाहेर पडायला जागाच नाही तिकडे.
यस, जागा नाही.
काय केलं माहिती का? या पाईपाला आहे ना लगेच वॉल बांधलेली. ते पाणी जर आलं ना तरी अडे.
मी पाहिलं ते सगळ्यात लक्षात घ्या, तिथं जे सगळ्यात मेजर मिस्टेक काय झाली की हे जर पाईपलाईन थोडं इकडे पाहिजे होती, तिथं काय झालं, तुम्ही इथून गेलेलं पाणी आधी भिंतीवर धडकणार आहे, नंतर राईटला जाऊन त्याला लेफ्ट मारून क्रॉस करायचे, ते शक्य होणार नाही.
हा, ते तो हा इकडं हा ते वॉलला डायरेक्ट समोर भिंती धडकणार. हा ते हा साहेब,
एकदम टेक्निकल मिस्टेक आहे.
साहेब भिंतीचं सोडून द्या साहेब, तिथे जुना नाला होता, जुना नालामध्ये तोडून तिथे ब्रिज बांधता येत नाही साहेब.
साहेब त्यांना बोलले
जुना नाला आहे ना, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोखंड टाकलेलं आहे, त्याच्यामुळे हा पाईप त्याच्यामध्ये पुश होणार नाही. त्याच्या लगत नाला बनवला आहे सर.
नाही नाही, हे तुमचं झालं टेक्निकल, परंतु प्रॉब्लेम आहे ना, ज्या फ्लो मध्ये पाणी जायला पाहिजे
पण त्या पुढच्या
हा, तो
त्या फ्लो मध्ये पाणी जाणार नाही.
हा ते पुढे भिंतीला अडे.
स्पीड अडेल तिथे, तिथे जाऊन स्टॉप होईल पाणी
सिम्पल आहे ना,
हा
आणि तो पाणी सगळीकडे पसरेल.
सिम्पल लॉजिक आहे.
सर इथे तुमण्याचा प्रश्न येतो. 1.8 डायाचा पाईप आहे सर, पूर्ण वासिंदचं पाणी जाईल सर याच्यामध्ये.
मी काय म्हणलं लक्षात,
तुम्ही जी भिंत बांधली आहे ना त्या भिंतीला पाणी अडेल.
इथून पाणी गेल्यानंतर आहे ना, पाणी कधी सरळ पास होईल, त्याला स्ट्रेट असेल तर पास होईल. तिथं काय आहे, तुम्ही समोर भिंत आहे, पाणी अगोदर
हो आपण येऊन
होईल आणि तिथे पाणी पसरेल.
हे तोडायचं सर, हे तर तसं ठेवण्याचा प्रश्नच येत नाही, हे काम करण्यासाठी बनवलेलं आहे असं.
तात्पुरतं चेंबर बनवलं तुम्ही.
ही जुन्या होत्या ती काढली.
नाही, याचा कामच ठेवू नका. ते जर केलं त्याचं कामच राहणार नाही, म्हणजे चर्चा करायची गरज पडणार नाही. ते जर आपण जर पॉझिटिव्हली घेतलं ना, मग याची काय गरज नाही. तुम्ही घ्या, तालुक्यातले भूमिपुत्र आहे, जरा एक तरी चांगलं झालं पाहिजे.
हे पाणी काढायला इकडनं रोड काढला.
वाशिंदचा पण सगळा मोठा प्रश्न ड्रेनेजचा कमी होऊन जाईल.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.